एक मिनिट ऐका सर्वांनी. ए, आवाज तर त्यांना डायरेक्ट असं वाटतं की गहू
हो, हो, त्याच्या खाली आहे, अलमारी खाली.
अलमारी खाली का दिसतोय का वरून?
हो, वरून तिकडून दिसते,
इकडून दिसतो.
द्या मला.
वरून बॅटरी.
हा, इकडनं इकडनं.
हम्म, कोबरा आहे.
हम्म, मोठा आहे चांगला.
या गावामध्ये अशा अलमाऱ्या जास्त आहे वाटते आहे ना,
दिसते. हम्म.
हो,
कारण की मी दोन तीन वेळा साप रेस्क्यू केला ना, अशाच अलमारीच्या मागून केलेला आहे.
हम्म. हे काढून घेऊ का वरचं सगळं?
नाही, मी काढते ना आता, काय टेन्शन नका घेऊ, काढते मी सर्व. तो निघाला नसता अजूनही.
हम्म.
घर योगेश महाले आता सांगितलं ना. तर बघा तुम्ही पाहू शकताय आपण सध्या आहोत तरोडा या गावामध्ये आणि योगेश महाले यांचे हे घर आहे. घर तुम्ही पाहू शकताय. याचे काय म्हणताय
दाबू
धाब्यात.
धाबाचे, म्हणजे लक्षात येत नव्हतं लवकर, सकाळ सकाळचा टाइम आहे, सहा वाजता आहे. धाब्याचे घर आहे, धाब्याचे घर हे अति उत्तम असते.
पकडला का?
जुन्या काळामध्ये पहिले धाब्याचेच घर बांधत होते किंवा मातीचे राहत
वरून राहिलं.
सरका इकडे बाहेर बाजू.
होते. तर हे सुद्धा तुम्ही पाहू शकता, खाली त्यांनी याचं सिमेंटाचं आहे परंतु वर धाब्याचं घर आहे आणि इथं ठेवलेली एक लाकडी अलमारी. तर या लाकडी अलमारी मागे त्यांनी एक साप पाहिला रात्री आणि तेव्हापासून ते समजा इथं लक्ष ठेवून बसलेले आहेत. तर आपण पाहू शकताय आता हा साप व्यवस्थितपणे इथून रेस्क्यू करणार आहोत. तर ही अलमारी आपल्याला इथून हटवावे लागेल आणि बाहेर थोडं आता रात्री थंडी वाजत असल्या कारणाने तो कुठून तरी मध्ये आला असणार आहे. मला तरी वाटते ते वरून तर
खिडकीतून आला,
नाही, इकडून आला, खिडकीतून बाहेरून आला.
खिडकीतून.
इकडून या, खिडकीतून
त्या
अच्छा,
या.
खिडकीतून.
हा हा हा. तर बघा ते आपल्याला सांगताय की त्या माग जी खिडकी आहे त्याच्यातून तो मध्ये आलेला आहे. आपण पहिले याला व्यवस्थितपणे इथून रेस्क्यू करूया, त्यानंतरची मी बाहेर या सापाला आणून तुम्हाला माहिती सांगते. त्यावेळेस आपण हात लावण्याचा प्रयत्न करेल, तो
देवाचा सामान होतो.
तो थोडा चिडणारच आहे. चिडल्यानंतर अटॅक करण्याचा प्रयत्न करेल. त्या अटॅक पासून आपल्याला वाच वाचवा वाचायचं पण आहे, त्याला स्वतःला पण वाचवायचं आहे. ठीक आहे, आता आपली वेळ आहे साप रेस्क्यू करण्याची.
बाप मोठा आहे खूप.
बिगेस्ट कोबरा आहे.
हम्म. या इकडे मागं. मागं व्हा.
तुम्हाला दिसला का?
व्हा इकडे मागं व्हा. व्हा इकडे.
तर बघा तुम्ही पाहू शकताय, बिग कोबरा आहे. थोडं बाहेर, कारण की खूप अडचण आहे मला रेस्क्यू करण्यात, तर थोडं बाहेरच घेऊया आपण याला. माझ्यापेक्षाही मोठा आहे.
सरका सरका.
चला चला बाहेर निघा. हा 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 बाहेर
जिवंत चालला म्हणजे बाई.
जिवंत चाललं म्हणजे बाई ना.
बापरे पाय हो किती मोठा आहे.
कोबरा.
प्राची हे काढ ना, व्हिडिओ काढ ना. मोबाईल आण ना, काढ ना. ते योगेश या ना इकडून पटकन.
तर बघा हा आहे नाग. जेव्हा मी मध्ये माहिती सांगितलीच आहे, पण तुम्ही सर्व बाहेर असल्या कारणाने मी डबल सांगते. अरे ऐकतच नाही बाया, बायांचा परवाच काय काय माहिती.
ते व्हिडिओ चालू आहे, चुप बसा.
सकाळी सकाळी सापाचं दर्शन दिलं ना तुम्हाला, सकाळी सकाळी दर्शन.
तुम्ही काढा ना.
<laughs> तर बघा हा नाग आहे, याला मराठीमध्ये नाग तर इंग्लिशमध्ये कोबरा असं म्हणतात, स्पेक्टिकल कोबरा. ज्याला आपण ज्याला आपण नागपंचमीच्या दिवशी दूध वगैरे पाजता तुम्ही माहिती आहे, तोच हा नाग आहे. कधी कधी याच्यावर खुणाही असताय, दहाचा आकडा असल्याचा आपल्याला भास होतो, परंतु आकडा वगैरे तो काहीही नसतो, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ते फक्त त्याच्यासाठी आहे, स्वतःसाठी, त्याच्यावर प्राणघातक हल्ला हा कमी व्हावा म्हणून त्याच्यासाठी ते असते. तर बघा याच्या लांबीचा आपण विचार जर केला तर हा सात फुटापर्यंत वाढते, म्हणजे माझ्यापेक्षाही दोन फूट जास्त. तर एरिया वाईज कमी जास्त हा राहू शकते आणि कलर मध्ये सुद्धा त्याचा फरक हा एरिया वाईज राहू शकतोय. जसं आपण शेत परिसरामधला साप जर म्हटला तर तो एकदम थोडा काळपट काळपट दिसते. हाताला खूप ओझं होते. <laughs> तर बघा विषारी सा-, साप आहे, तर हा चावल्यानंतर कोणत्या तांत्रिक मांत्रिकाकडे जायचं नाही, डायरेक्ट जायचं आहे ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये.
काठी आला का मॅडम? काठी आला पाहिजे.
नाही नाही कातवर वगैरे नाहीये, असं काही नसते. साप कातवर म्हणजे पकडल्या जाते म्हणून. तर बघा हा याला फणधारी नाग सुद्धा म्हणतात आणि हिंदीमध्ये गेहूवन म्हणतात. तर याला गेहूवन का म्हणत असतील, तर याच्या अंगावर जे खवले दिसत आहे हा गव्हासारखा दिसत आपल्याला. बघा त्याच्या फण्यावर मागून जर कोणी पाहत असेल ना तर त्यांना डायरेक्ट असं वाटते की गहू चिटकवलेला आहे, दिसते ना. हा, त्यामुळे याला हिंदीमध्ये गेहूवन असे म्हणतात आणि आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला नागच म्हणतात. सर्वजण नाग म्हणूनच त्याला ओळखतात. तर बघा तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर सुंदर दिसते, तेवढाच खतरनाक सुद्धा आहे. <laughs>
कोणत्या जातीचा आहे मॅडम हा?
नाग आहे ना, मी ते तुम्हाला तेच सांगते.
तेच सांगत आहे, नाग आहे कोबरा आणि हिंदी असं काही नाही आहे.
नाग आहे. हे बघा, मी मधीही सांगितलं आणि इथं बाहेरही सांगितलं, तुम्ही माझ्या बोलण्याकडे त्यावेळेस लक्ष देत नाही. त्यावेळेस फक्त साप पाहण्यामध्ये सर्वजण बिझी असतात. याला मराठीत नाग आणि इंग्लिश मध्येच कोबरा म्हणतात.
हो हो.
कोबरा वेगळा नाही, नाग वेगळा नाही.
नाग वेगळा नाही.
आहा. हम्म.
हा कोणी मारू शकत होत का?
नाही, मारण्याचा प्रयत्नही करू नका, मारूही नका.
राजू आलते, राजू लागे आनंद होता
नाही, मारू मारू वगैरे नका.
अलमारी खाली.
अलमारी खाली होता आणि त्याच्यासाठी ते योग्य वातावरण होते, मस्त तिथं थोडी गरमाहटही मिळत होती, छान होत.
हा.
हा, आणि आता कसं आहे माहितीये का, बाहेर जसं उन्हाचं तापमान वाढणार आहे तसं तसं साप आहे थंड्या, जसं आपण पाणीचा माठ वगैरे ठेवतो तिथं थंडावा वाटते, तिथं येऊन बसेल, किंवा जी पाण्याची जागा राहते तिथं थोडाफार तो आपल्या विसाव्यासाठी येऊन बसेल.
काल असाच तो
बाहेरूनच आला असेल की नाही हा घरात असा?
हो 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 हो,
घरात बाहेरूनच आला असेल.
बाहेरून
हम्म.
मागून घर आहे म्हणून जातात आपल्या घरात.
काय जा.
आपल्या घरात मी काल चहा मारले होते आपल्या घरात.
राजी कुठे गेली? राजील बोला, राजील तर ना पाहिजे म्हणा. रात्री होते ना, रात्री राजील बोला आनंदले राजीले.
हा एवढं याच्यात
त्या दादाजवळ थांबा, वर घेते मी त्याला.
बाबा
माझ्या बॅग मधून काढा, ती बॅग आणा बरं माझी.
मारलेला आहे का फोटो?
आण रे जायरी बॅग. कुठे आहे बॅग? आण रे, घरात नाही यायच्या.
ते माहिती पा
हो.
बरं आण रे वगैरे. घरात नाही जात तरी जीव भेटे ना.
एवढा मोठा साप होता.
काठी आलता तो. बाई तिनं
कालचा आहे असाच होता की बरं सेम.
काढा त्याच्यामधून एक बॅग काढा. बॅग आणि नळा असणार आहे तेवढा काढा.
भेटू आता त्याला ऊन पडलं तर मग काय भेटील ना. मॅडम बी येणं म्हणजे तिथे हे पारसून.
परसून आले का?
हम्म.
लय लवकर आले, दहा मिनिटं.
लवकर रे, तीन वाजता फोन केलता आम्ही रात्री.
ट्रेनिंग आहे ना ते.
फोन त्यांनी केला, आम्ही निघालो बी गुरुद्वार फाट्यावर आलो.
हा.
डबल आम्हाला असं कन्फ्युज झालो की आम्ही बाळापूरच्या कॉलला जायचं ना, इकडे निघालो. बाळापूरचा कॅन्सल कॅन्सल झाला, आम्ही तिथं पोहोचून गेलो आणि इकडचा कॅन्सल करून टाकला.
बाळापूरले पकडला का?
आ तिथं तिथलाच कॅन्सल झालेला होता ना, आम्हाला तिथला फोन आला, आम्ही हा समजून घरीच राहून गेलो.
हा बांधला तर बघा, आपण याला आता व्यवस्थितपणे बॅगिंग करणार आहे.
बापा रे.
बाबा, त्याला भीती वाटते ना.
मग काय तर.
हा हा त्याला त्यांना थोडी माहिती आहे ना आपण वाचवण्यासाठी येणार आहे म्हणून.
चलो, चला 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 चला. गेला गेला गेला.
ठीक आहे, बघा आपण व्यवस्थितपणे हा असा बॅगिंग सुद्धा केलेला आहे.
अरे आपणच पळतो, बाया काय पळत?
बापा म्हणून कोणालाच सांगितलं नाही, बोलावलं नाही, पाहिल्या बरोबर म्हटलं यायला
बाया गोष्ट करतो, आपणच पळतो.
बघा, हा साप आपण इथून या योगेश दादांच्या इथून रेस्क्यू केलेला आहे. आणि सर्वांसाठी सुद्धा धन्यवाद की हा साप त्यांनी न मारता आपल्याला बोलवले आणि व्यवस्थित आपण हा इथून रेस्क्यू केला. तर बघा, सापाचे फायदे आहे. तुम्ही असं समजू नका की हा साप आहे म्हणून त्याला मारायचं, याचे सुद्धा फायदे आहे. हा साप जेव्हा वाचेल तेव्हा तुम्हाला कॅन्सर माहिती आहे का? कॅन्सर सारख्या एवढ्या भयानक आजारावर याचे जे विष आहे त्याच्यापासून होणारे जे औषध आहे ते तयार होते. म्हणजे हा सुद्धा वाचवण्याचाच प्रयत्न करते, त्यामुळे कोणी त्याला मारू नका. विषारी असला तरी आपल्या कामाचा, बिनविषारी असला तरी आपल्या कामाचा. कसं तर बिनविषारी हा उंदरं खाते. सर्वात जास्त शेतामध्ये नासाडी कोण करते? उंदरं करतात. त्यामुळे साप हा आपला मित्र आहे, शत्रूने एवढं लक्षात ठेवा. फक्त जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. फक्त तुम्हाला एवढंच सांगणे आहे. धन्यवाद.
ठीक. थांबतो.
नाग हा रिलीज करतोय पर्यावरणामध्ये अतिशय सुंदर रीतीने तो त्याच्या निसर्गामध्ये मुक्त झालेला आहे आणि गेलेला सुद्धा आहे. पाहू शकताय तुम्ही.